C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आज शेगावच्या श्री संत गजानन महाराजांचा एकशे अठ्ठेचाळीसवा प्रकट दिन उत्सव सोहळा पार पडत आहे. त्यामुळे शेगाव येथे लाखो भाविकांची गर्दी पाहायला मिळत असून कालपासून महाराजांचे मंदिर भाविकांचे दर्शनासाठी खुले ठेवण्यात आले आहे. तर राज्यभरातून जवळपास सातशे पेक्षा दिंड्या आणि तीन ते चार लाख भाविक शेगावात दाखल झाले आहेत. आज सकाळी सात वाजता प्रहाराची आरती होऊन उत्सवाला सुरुवात झाली आहे आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी दिवसभर हा सोहळा संपन्न होणार आहे. भक्तांसाठी हा दिवस अत्यंत श्रद्धा, भक्ती आणि चैतन्याचा असतो. यानिमित्त भाविकांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळत आहे. तर मंदिर परिसरात धार्मिक आणि उत्सवाचे वातावरण पाहायला मिळत आहे. अणुरेणूमध्ये ब्रह्म व्यापिले लय उत्पत्ती सम्मान, माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रकटला योगी महान, गजानना अवलिया अवतरले जग ताराया, जय गजानन श्री गजानन गणगण गणात बोते. vidarbh आच्या पंढरीत संत गजानन महाराज यांच्या एकशे सत्तेचाळीसव्या प्रकट दिनी हजारोंच्या संख्येत भाविकांनी उपस्थित राहून समाधीस्थळी माथा टेकवला. यंदा शेगावमध्ये प्रकट दिन उत्सवाचा मोठा उत्साह दिसून आला. प्रकट दिन निमित्त आलेले भाविक आणि दिंड्यांमध्ये संत गजाननाचा नामघोष सुरू होता. प्रकट दिनासाठी मागील काही दिवसांपासून शेगावात भाविक दाखल व्हायला सुरुवात झाली होती. शनिवारी रात्रीपासून संतनगरी भाविकांच्या गर्दीने फुलायला लागली होती. यंदा प्रकट दिनाचे औचित्य साधत गजानन महाराज मंदिरात सप्ताहभरापासून विविध धार्मिक कार्यक्रम सुरू झाले होते.
कळमनुरी, हिंगोली जिल्हा येथून आलो आहे. प्रगट दिनानिमित्त जी दरवर्षी पैदल पायी वारी असते, त्यानिमित्तानं आम्ही कालपासून निघालो आहे. आज सकाळी इथं साडेचार पाच वाजता पोहोचलो आहे आणि फ्रेश होऊन लगेच आम्ही दर्शनासाठी रांगेमध्ये लागलो. आता नुकतंच दर्शन झालं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या पायीवारीचा आनंद घेतलेला आहे आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे की आमचं येऊन अतिशय व्यवस्थितपणे दर्शन झालेलं आहे, कुठल्याही अ, अ, अडचणीशिवाय. आणि सर्व प्रवासही, रात्रीचा प्रवासही खूप छान झालेला आहे. वे- सगळ्या ठिकाणी रस्त्यामध्ये सेवेकरांनी येणाऱ्या भाविकांसाठी, भक्तांसाठी अ, चहा, पाणी, नाश्ता खूप रात्रभर प्रत्येक ठिकाणी दर अर्धा एक किलोमीटरवर, एक किलोमीटरवर, दोन किलोमीटरवर सगळ्या अशा व्यवस्था केलेल्या होत्या. एकूण तीस पस्तीस चाळीस किलोमीटर अकोल्यापासूनचा हा प्रवास पैदल, पण खूप सुखात, खूप आनंदात आणि व्यवस्थित झालेला आहे.
आम- नमस्कार, आम्ही मुंबईवरून आलो. एकशे अठ्ठ्याहत्तरवर प्रगट दिन साजरा होतो इथे. आम्ही दरवर्षी येतो आणि सुंदर वाटतं. आमचं इच्छा भरपूर आहे. आम्ही चाळीस वर्ष इथे शेगावला येतोय.
संभा संभाजीनगरवरून आलेलो आहे आणि दर्शनासाठी सकाळी रांगेत उभे राहून फार सुंदर दर्शन झालं आणि इथली जी व्यवस्था आहे ती सर्वोत्तम आहे, जगामधली सर्वोत्तम व्यवस्था आहे. त्याबद्दल खूप संस्थांना खूप खूप धन्यवाद.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.